नांदगाव तालुका मराठी पत्रकार संस्थेच्या अध्यक्षपदी पत्रकार भरत पारख तर उपाध्यक्षपदी अरुण हिंगमिरे यांची बिनविरोध निवड झाली. नांदगाव तालुका मराठी पत्रकार संस्थेचे नांदगाव येथील शिवनेरी शासकीय विश्रामगृह येथे ज्येष्ठ पत्रकार संजीव निकम, आझाद आव्हाड, सुरेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष सभेचे आयोजन रविवार दिनांक पंधरा रोजी करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षपदासाठी भरत पारख यांचे नाव पत्रकार किरण काळे यांनी सुचवले, तर उपाध्यक्षपदाचे नाव पत्रकार हेमराज वाघ यांनी सुचवले असता सर्वानुमते या निवडीला अनुमोदन देण्यात आले. यावेळी संस्थेच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त मंगळवार दिनांक सात रोजी विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची निवड देखील यावेळी करण्यात आली. यामध्ये ईश्वर जाधव यांनी सचिव तर कार्याध्यक्षपदी सीताराम पिंगळे, खजिनदारपदी भरत पाटील यांच्या सर्वानुमते बिनविरोध निवडी करण्यात आल्या. या बैठकीसाठी नांदगाव तालुका मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र पगार, हेमराज वाघ, सचिन बैरागी, किरण काळे आदी संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.